मित्रांनो, भारताकडे खूप पैसा आहे, मग आपण त्यांना का देतोय, असं म्हणत डोनाल्ड ट्रम्प यांनी 2.1 कोटी डॉलर्सचा निधी रद्द केला आहे. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाच्या अंतर्गत सरकारी खर्चावर देखरेख करण्यासाठी आणि कपात करण्यासाठी स्थापन झालेल्या DOGE ने म्हटले आहे की त्यांनी त्यांच्या व्यापक बजेट फेरबदलाच्या नियोजनाचा भाग म्हणून विदेशी मदत निधीमध्ये 7.23 कोटी डॉलरची कपात केली. 7.23 कोटी डॉलरची कपात करण्याचा निर्णय घेतला. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बुधवारी एलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखाली सरकारी कार्यक्षमता विभागाच्या DOGE भारतातील मतदारांची संख्या सुधारवण्यासाठी मंजूर केलेला 2.1 कोटी निधी रद्द केला. भारताची आर्थिक वाढ आणि उच्च शुल्क लक्षात घेता अशा आर्थिक मदतीची भारताला आवश्यकता काय आहे, असा प्रश्नही ट्रम्प यांनी विचारला. आपण भारताला 2.1 कोटी अमेरिकन डॉलर्स का देत आहोत? त्यांच्याकडे खूप जास्त पैसे आहेत. ते आपल्या तुलनेत जगातील सर्वात जास्त कर आकारणाऱ्या देशांपैकी एक. त्यांचे कर खूप जास्त असल्याने आपण तिथे पोहोचू शकत नाही. मला भारत आणि त्यांच्या पंतप्रधानांबद्दल खूप आदर आहे, परंतु आपण मतदार वाढीसाठी 2.1 कोटी अमेरिकन डॉलर्स का देत आहोत, असे मारे लागो येथे कार्यकारी आदेशांवर स्वाक्षरी केल्यानंतर ट्रम्प म्हणाले. या निधीमध्ये भारतासाठी 2.1 कोटी डॉलर अनुदान आणि बांगलादेशच्या राजकीय परिस्थिती मजबूत करण्यासाठी 2.9 कोटी डॉलर कपातीचा निर्णय घेण्यात आला आहे. रद्द केलेले सर्व खर्च हे अनावश्यक खर्च कमी करण्याच्या व्यापक प्रयत्नांचा एक भाग होते, यावर विभागाने भर दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका भेटीच्या 3 दिवसातच एक मोठा खेळ झाला. ट्रम्प प्रशासनाने USAID ची पोलखोल केली आहे. अमेरिकेला आर्थिक मदतीद्वारे भारतात मतदान वाढवायचे. USAIDच्या माध्यमातून लाखो डॉलर्स खर्च करून भारताच्या निवडणुकांवर प्रभाव टाकण्याची ही योजना होती. पण एलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखाली डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी म्हणजेच DOGE ने भारताच्या निवडणुकांशी संबंधित 22 दशलक्ष डॉलर निधी रद्द केला आहे. निवडणुकीत परदेशी निधीवर हातोडा पडला असून अमेरिकी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी गेल्या महिन्यात मस्क यांची एक विभागाच्या प्रमुखपदी नियुक्त केली होती. तर पंतप्रधान मोदींच्या अमेरिकेच्या दौऱ्यानंतर या विभागाने एक्सवर पोस्ट करून या कपातीची माहिती दिली. बायडन प्रशासनाने या निधीला मान्यता दिली होती. याचा उद्देश भारतातील मतदान वाढवणे किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे तर त्यावर प्रभाव पाडण्याचा होता. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे सदस्य अर्थशास्त्रज्ञ संजीव सान्याल यांनी अमेरिकेच्या या भूमिकेवर टीका केली. ते म्हणाले, भारतात मतदारांची संख्या सुधारण्यासाठी खर्च केलेले 2.1 कोटी अमेरिकन डॉलर्स आणि बांगलादेशातील राजकीय परिस्थिती मजबूत करण्यासाठी 2.9 कोटी अमेरिकन डॉलर्स कोणाला मिळाले हे अजून हे जाणून घ्यायला आवडेल. नेपाळमध्ये आर्थिक संघराज्य सुधारण्यासाठी खर्च केलेले 2.9 कोटी अमेरिकन डॉलर्स विषयी माहिती नाही. USAID हा मानवी इतिहासातील सर्वात मोठा घोटाळा आहे. सन्याल यांच्या व्यतिरिक्त माजी मुख्य निवडणूक आयुक्त SY Qureshi यांनीही अमेरिकेच्या या भूमिकेवर टीका केली आहे. त्यांनी भारतात मतदान वाढवण्यासाठी अमेरिका पैसे देत असल्याच्या वृत्ताचे खंडन केले आहे. ते म्हणाले, 2012 मध्ये मी मुख्य निवडणूक आयुक्त असताना भारतातील मतदारांची संख्या वाढवण्यासाठी अमेरिकन एजन्सीने काही कोटी डॉलर्सच्या निधीसाठी निवडणूक आयोगाने सामंजस्य करार केला होता, असे वृत्त आहे. मात्र या वृत्तात काही तथ्य नाही. अमेरिकन सरकारच्या कार्यक्षमता विभागाने सरकारी खर्च कमी करण्याचा निर्णय घेतला आहे आणि यामध्ये अनेक देशांसाठी वाटप केलेल्या रकमेचा समावेश असून यामध्ये सर्वात जास्त चर्चेचा विषय म्हणजे भारतातील निवडणुकांमध्ये मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी बाजूला ठेवण्यात आलेली 21 दशलक्ष डॉलर कपात आहे. हे पैसे कोणाला द्यायचे होते याची माहिती अद्याप सार्वजनिक केलेली नाही. तर या आणि अशाच माहिती पाहण्यासाठी पाहत राहा Inside Story आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.